पोळी गरमागरम खाण्यासाठी तर तीन अंडे फोडून घेतलेले आहेत. हिरवी मिरची टाकली, लाल चटणी टाकली, कोथिंबीर पण टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं छान असं हे. आणि आता हे तव्या पंगारून घ्यायची अशी. तर आता पलटी करून घेते. छान अशी भाजून घ्यायची आहे दोन्ही साईडने. गरम बाजरीच्या भाकरीसोबत. तर झटकीपट अशी होणारी, भूक लागल्यावर जास्त अंड्याची पोळी करून खायची. तर अंड्याची पोळी खाण्यासाठी तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. झटकीपट अंड्याची पोळी आपली तयार आहे.